नमस्कार, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय भीम सर्वांना. आजचा हा विषय आहे मनोज जरांगे पाटील दादा. आज बघा, वर्ष झालं, वर्ष 12-13 महिने झालं, आज ते सतत आंदोलन करत आहेत. मराठा आरक्षण भेटावं, सगळे मुलं गुन्ह्या गोविंदाने जगावे, सगळ्या समाजामध्ये न्याय भेटावं सगळ्यांना. बघा, आज त्यांच्यामुळे इतर मुलांना बी शिक्षण भेटलं. आज खरोखर पहिलं आज त्यांची जोक नाही, 17 दिवस आंदोलन करणं, पुन्हा पहिला टप्पा, दुसरा टप्पा, आता काल परवा 9 दिवस झालं तरी त्यांची तब्येत त्यांना साथ देत नाही. अहो, खरोखरच आज त्यांचं शिक्षण चौथी असेल, पण आज खरोखरच बाबासाहेब आंबेडकर सुद्धा म्हणतात की त्यांचे एक सुद्धा उदाहरण आहे, ते शिकलेल्या लोकांनी मला धोका दिला. आज आणि किती मुलं शिकले, कारण बाबासाहेबाचा सुद्धा संदेश होता, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. पण संघटित आज बघा त्यांनी संघटित म्हणजे एक टिकवलं, संघटित व्हा, एका एका मुठीने एका विचारानं चला. आज खरोखरच मराठा समाज आज त्यांच्या पाठीशी आहे. काही अनेक इतर समाज आहे, मुस्लिम झालं, ओबीसी झालं. तर मला सांगायचं तात्पर्य, आज खरोखरच अनेक कितीतरी लोक होते, आज त्यांनी पैसा घेतला असता तेव्हाच त्यांचं आंदोलन सुटलं असतं, किंवा उपोषण सुटलं असतं. पण त्यांनी गरीब, शिक्षण जरी कमी असलं तर त्यांचा प्रामाणिकपणा, इमानदार, शिवाजी महाराजांच्या विचाराप्रमाणे चालणारे, खरोखरच फक्त आज त्यांना देव मानतात का, फक्त इमानदार प्रामाणिकपणाने काम करा. आज तथागत भगवान गौतम बुद्ध सुद्धा तेच आहे. प्रज्ञा म्हणजे ज्ञान आणि शील म्हणजे आपलं चारित्र्य, आपलं खरं इमानदार, आणि करुणा म्हणजे करत राहा, आपण प्रयत्न आपण ठेवा. हेच बुद्धांचे विचार संतांनी जपले. संत तुकाराम महाराज झालं, संत गाडगे महाराज झालं, संत कबीर झालं, संत रोहिदास झालं, बसवेश्वर अण्णा झालं. आज म्हणून तर आज त्यांचे विचार ह्या महाराष्ट्रात आहे, कारण महाराष्ट्र संतांची भूमी आहे, विचाराची भूमी आहे. शिवरायांची, शाहू महाराजांची, बाबासाहेब आंबेडकरांचे, ज्योतिराव फुल्यांचे आज त्यांचं भारतात नाव, तर आज इतिहास लिहिणारा, जगाचं नाव लौकिक करणारे बाबासाहेब आंबेडकर, आज ते संविधानावर सगळा देश चालतो. तर जोक नाही, तर खरोखरच आज मला मनोज दादा यांचा आदर वाटतो, अभिमान वाटतो. आज खरोखर त्यांचं करावं तितकं कौतुक कमी आहे.
आज आपण एवढं आज एक लोक मुलं शिकतात, तरुण आहे आणि खरोखरच पहिलं बघा कोणतं आंदोलन मोर्चे काढायचे, उपोषण करायचे, पण लगेच लगेच मोडला यायचे. म्हणजे कोणी आमिष पैशाचं दाखवायचं, कोणी म्हणजे असं म्हणजे होत नसायचं. यश कोणतं मागणी आपण केली की पूर्ण होत नसायची. आमदार खासदार आज मनोजदादा जरांगे पाटील मुख्यमंत्री आले, आमदार खासदार आले, मग त्यांचं उपोषण त्यांनी थांबवलं, पण नाही, आरक्षण दिलंच पाहिजे याच मुद्द्यावर ठामपणे. का ते प्रामाणिकपणा, निस्वार्थपणाने काम केलं, फक्त प्रामाणिकपणा करायचं. आणि हे तरुण मुलांनी खरोखर शिकले आणि शिकावं पण त्यांच्याकडून खरोखरच. आणि मला पण वाटतं की सगळ्या खरोखर न्याय भेटावा, गोरगरिबाची मुलं असतील, मराठा असो, ओबीसी असो, प्रत्येक समाजामध्ये न्याय भेटावा. बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्याचाच विचार केले. 6,500 जातीचा विचार बाबासाहेबांनी सुद्धा केले. तर बघा चालू घडामोडी आज मनोजदादा पाटील खरोखरच, कारण आज खरोखर जसं पंढरपूरचा विठ्ठल तसं आज त्यांना देवासारखं संतांसारखं मानलं जातं. आता अनेक काही लोक म्हणत असतील, काय म्हणत असतील, पण आणि खरोखरच शिक्षण कमी असू द्या पण प्रामाणिकपणा, इमानदार आणि पाठीशी राहावं. आपण चळवळीला, संघटनेला मोठं करण्यासाठी पाठीशी उभा राहावं. बाबासाहेबसुद्धा तेच म्हणले. शेवटी जाता जाता आपल्या प्रियकर रत्तू नानकचंद यांना म्हणजे मी रथाचा गाडा इथपर्यंत आणला. जर तुम्ही एका संघटना, तुमची आपली संघटना मोठी जर केलो तर हा इतिहास जिवंत राहील. शिवाजी महाराजही तसंच सांगून गेले, कारण स्वराज्य जर सगळ्यांनी टिकवलं तर स्वराज्य राहील. ज्योतिराव फुले यांनी सुद्धा तेच सांगून गेले आणि तेच विचार जर जपले आपण तुम्ही आम्ही तरच हे संघर्ष किंवा हे कार्य होईल ना. आज त्यांच्यामुळंच खरे सगळ्या समाजाला बाबासाहेब समजले. बाबासाहेबांनी काय केलं काय नाही आज कोणामुळं पहिलं आधी समजत नसायचं. हे आज आम्हाला शिक्षण आरक्षण कुणामुळे आलं, कुणामुळे मिळालं हे समजत नसायचं, पण आता वरचेवर समजू राहिलं. तर दादा मनोज जरांगे पाटील आज यांच्यामुळं खूप तरुणांना शिकायला मिळालं किंवा बाबा बुद्ध फुले शाहू आंबेडकर समजले. तर खरोखरच आज जरांगे पाटील यांचं शिक्षण काय नाही, चौथी, पण किती एका विचारानं आज आपली नीतिमत्ता प्रामाणिकपणा ठेवून काम केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा म्हणतात की जर मला कोणी शिकलेल्या लोकांनी धोका दिला, आज बघा कितीतरी शिकले, परंतु आज किती हे झालं, परंतु आज एक अडाणी म्हणून मग की कोणी का असना, तर आंदोलन करणं, उभा करणं, चळवळीला पुढं नेणं. तर बघा साधा विचार आहे. अण्णा हजारे झालं, मनोज दादा पाटील झालं, पुन्हा हां, आणि खरोखरच एक तरुण मंगेश साबळे सरपंच फुलंब्री, आज ते सुद्धा बघा आंदोलन करतात की खरोखरच न्याय भेटावा आणि खरोखरच प्रत्येक समाजातल्या मुलाला न्याय भेटावा, प्रत्येक मुलं शिकावे, गुण्या गोविंदानं जगावे. तर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून सगळ्यालाच हा अधिकार दिला आणि तो आपल्याला बोलण्याचा अधिकार, आंदोलन करण्याचा, मोर्चे करण्याचा, काढण्याचा, उपोषण करण्याचा, आपली मत मांडण्याचा प्रत्येकाला अधिकार दिला. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, शिक्षण हे शिका, कुठं तर तरुणांनो घडा, एक व्हा, एका जुटीनं चला. बुद्ध, फुले, शाहू आंबेडकरांनी आपल्या आपल्या समाजाचा विचार केला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजाच्या संविधानाच्या माध्यमातून सगळ्या समाजाचा विचार केला. 6,500 जातीला बाबासाहेब आंबेडकरांनी न्याय दिला. सगळ्यांना शिक्षण, सगळ्याला जास्तीची उत्पत्ती पाहून हे दिलं. कारण मला जास्त तर आपला अभ्यास नाही, पण माझ्या साध्या सोप्या भाषेतून मी सांगत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी बघा 16व्या शतकामध्ये सगळ्या समाजाला धरून चालले. कोणी समाज मुस्लिम असो, कोणत्याही समाजातला असो, शिवाजी महाराजांच्या काळामध्ये कोणावर अन्याय होत नव्हता. महिला सुरक्षित राहत होती, सगळे गोरगरीब जगत होते. त्यावेळेस तुकाराम महाराज 16व्या शतकामध्ये दुष्काळ पडला तर सगळ्यात पहिलं कर्ज माफ करणारे तुकाराम महाराज. तर खरोखरच मराठा समाज खूप त्यांचा आदर करावा. खरोखरच ते बघा, खरोखरच मराठा समाज यांना मानावं लागेल, कारण आज न्याय भेटावा, आम्हाला आरक्षण भेटावं, लेकरं नोकरीला लागावी म्हणून खरोखरच एक बघा संघटित बाबासाहेब आंबेडकर सुद्धा म्हणाले, संघटित व्हा, शिका आणि संघटित व्हा, संघर्ष करा. संघटित झालो, पाठीशी राहिलो तरच हे आहे. मग डॉक्टर बघा आता मनोज दादा यांना सुद्धा आता देव मानतात का? फक्त त्यांचा प्रामाणिकपणा. शिक्षण किती शिकलात पण त्याच्यापेक्षा प्रामाणिकपणा. बघा आपल्या बुद्धात सुद्धा काय आहे, बुद्ध आणि धम्म त्याच्यामध्ये प्रज्ञा, प्रज्ञा पण प्रज्ञेपेक्षा शील, प्रज्ञा म्हणजे ज्ञान आणि शील, शील म्हणजे आपलं चारित्र्य, करुणा, करुणा म्हणजे आपलं आपलं कर्तव्य आपण पार पाडलं पाहिजे.
कारण हे इथं कारण इतरांनाही शिक्षण भेटावं, कोणत्याही समाजातला असो मुलगा ऐकत माझा व्हिडिओ जर ऐकत असतील तर आज बुद्धांच्या सुद्धा विचारात काय आहे बघा, प्रज्ञा, ज्ञान आणि शील म्हणजे आपलं चारित्र्य आणि करुणा म्हणजे आपलं काम. आता तेच मनोज दादा जरांगे पाटील बघा, फक्त त्यांच्यापाशी संपत्ती काय नाही, एकदम सामानिकपणे प्रामाणिकपणाने काम करतात. त्यांचा प्रामाणिकपणा पाहून आज कितीतरी त्यांनी त्यांचे उपोषण 2-3दा झाले, पण त्यांनी त्यांचं कार्य सोडलं नाही. भलं कुणी काय म्हणू, कुणी अपयशी हो, पण काम करत राहतात. तर बघा, तर खरोखरच तरुणांनो, बाबासाहेब सुद्धा म्हणतात शिका, संघटित व्हा, संघटित झाल्याशिवाय संघर्ष होत नाही. तर आज मराठा समाजामध्ये आज किती एक पार्टीनं, एक गंभीर एका विचारानं, एका तत्वानं राहतात. तर मला व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे की खरोखरच मराठा असो, OBC असो, प्रत्येक समाजातला माणूस मुलगा असो, खरोखरच सगळ्याला समान म्हणजे सगळ्याला खरोखर न्याय भेटावा, सगळे मुलं शिकावे. आणि आपण बाबासाहेबांना सुद्धा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा संविधानात काय लिहिलं, आम्ही भारताचे लोक, कारण या भारतापेक्षा कुणी मोठं नाही, बाबासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा म्हणले. तर खरोखरच पण आज बघा भांडणं होतात, पण आज कारण OBC, Maratha इतर कोणत्याही समाजामध्ये भांडणं होतात. हा भांडणं होऊ नये, सगळे गुण्या गोविंदाने राहावे, एका विचारानं, एका तत्वानं राहावे, एकानं चालावं. फक्त परिवर्तन होईल, हा होत चाललं. तर आता तरुण मुलं बघा, पहिलं एखादा साधं इलेक्शन लागलं, निवडणूक आली, आमदार खासदार बोलण्याची डेअरिंगसुद्धा होत नव्हती. एवढे मुलं शिकले पण डेअरिंग होत नसायची. कोणता मोठा अधिकारी आला तरी डेअरिंग होत नसायची. पण आज मनोज दादा यांनी सुद्धा, कारण बघा कोणी मोठा असो बारका असो, जर आपल्या विचाराला विरोध जर केला तर मग मग ते कोणी का असणार, मग ते कोण्या समाजातला असो, ते सत्तेत असो की नसो, तर तो प्रामाणिकपणावर राहावा म्हणून त्यांनी त्यांचं जे काय आहे ते शिकायला आज तरुण मुलांना भेटत आहे. तर बघा आता कुठं काय म्हणजे कुठं उपोषण की कुठं आंदोलन केलं तर आता उपोषण खूप प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तहसीलमध्ये आता तरुण मुलं कोणत्या मागणीसाठी उपोषण करतात.
पहिलं व्हायचे कुठं काय मागणी कराय म्हणून तर उपोषण करायचे, आंदोलन करायचे, पण आता जास्तीत जास्त का फक्त शिकाय भेटलं त्यांच्यामुळं. तर खरोखरच मनोज दादा यांचा मला खूप आदर वाटतो, अभिमान वाटतो, खूप त्यांच्यापासून शिकायला भेटलं. असे जर प्रत्येकाने जर कुठंतरी आपल्या, कारण बुद्ध फुले शाहू आंबेडकर हेच विचार होते, आम्ही इथपर्यंत चळवळ उभा केली तर या चळवळीला जिवंत ठेवा, कारण बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानाला जिवंत ठेवा. कुणी कुणाशी भांडू नका, सगळे एक चला, एका तत्वानं चला, एका विचारानं चला, सगळे गुण्या गोविंदाने जगा, गुण्या गोविंदानं राहावा. तर म्हणून कारण एवढंच व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे की अजून वेळ गेली नाही, अजून मुलांनो जागे व्हा, एक चला, एका महामानवाच्या विचाराप्रमाणे चला, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, सगळे सगळे समाजाचे असतील, सगळे गुण्या गोविंदानं राहावे. तर बघा, बाबासाहेब आंबेडकर असतील, ज्योतिराव फुले असतील, त्यांनी किती संघर्ष करावा लागला, त्यांना किती जीवनामध्ये त्रास झाला, किती विरोधक होते, पण त्यांनी मागं हटले नाहीत. छत्रपती शाहू महाराज यांनीसुद्धा बाबासाहेब आंबेडकरांना सपोर्ट केले, त्यांना मॅट्रिक पास झाले म्हणून त्यांना आनंद झाला, त्यांनीसुद्धा पुढे शिक्षणासाठी त्यांना सहकार्य मदत केलं. तर एकमेकाच्या मदतीतूनच आपण पुढे जाऊ शकतो, कारण आपण सगळे भारतीय आहात, आपण सगळे विचारक आहात, विचारत आहात. कारण हा विचार कुठं तर त्या विचार कुठे वाया जात नसतो, कारण विचार हा निश्चितच बघा अनेक गोष्टी एक संत तुकाराम महाराज म्हणतात, विचार विचार असावे, विचार हे कधी थकत नाहीत, विचार हा जिवंत राहतात, माणूस गेला पण विचार जिवंत राहतात. असे तुकाराम महाराज बुद्धांच्या विचारातले होते. विचार संत हे बुद्धांच्या विचारातले होते. तर खरोखरच आपण भारतीय किंवा आपण या पवित्र अशा सुंदर ठिकाणी आहात. संतांची, बुद्धांची, बुद्ध फुले शाहू आंबेडकरांच्या विचारातले असेच विचार जपासा. पुढले मुलं शिकावे, एकजुटीनं राहावे, पुढे अन्याय होणे, पुढे खरोखरच एका तत्वाने एका विचारानं चालावं. एवढंच मी बोलतो. काय माझा चुकून हुकून जर शब्द गेला असेल तर आपला भाऊ समजून, आपला मुलगा समजून आपली क्षमा असावी. चला, जय संविधान, जय शिवराय, जय भीम सर्वांना.